करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे. कलियुग चालू आहे. या कलियुगामध्ये वादविवाद, भांडण होतच असतात. पण प्रत्यक्षपणे जर पाहायला गेलो तर सासू सुनेंचे भांडण होतच असतं. म्हणून कसा भाग दिलेला आहे, श्रवण करूया. ज्याप्रमाणे त्रास देणाऱ्या सासूला कोणती शिक्षा प्राप्त होते, बघा कुणाच्याही अंतकरणाला लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका आणि कोणालाही बोलू नका. प्रत्यक्ष भाग दिलेला आहे, श्रवण नक्कीच करूया. लग्नानंतर मुलगी जेव्हा सून बनून सासरच्या घरी जाते ना, तिला जन्म देणाऱ्या आणि वाढवणाऱ्या आई वडिलांना ती कायमची सोडून जाते. तेव्हा त्या मुलीसाठी तिचे सासू आणि सासरे तिचे आई वडील आहेत. त्यामुळे प्रत्येक सासू सासरे यांनी आपल्या सुनेवर आपल्या मुलीप्रमाणे प्रेम केलं पाहिजे. पण एखादी सासू तिच्या सुनेवर स्वतःच्या मुलीसारखं प्रेम करत असल्याचं क्वचितच पाहायला मिळतं ना. म्हणून प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे. ज्याप्रमाणे आपल्या घरामध्ये वादविवाद होत असतात, परंतु प्रत्यक्ष जर पाहायला गेलो तर गुरु शिष्यांचा संवाद, येथ बोलीला विशद भक्तिमार्ग. म्हणून भाग दिलेला आहे, श्रवण करूया. ज्याप्रमाणे बघा आपल्या मनामध्ये विचार येत असतात, परंतु त्या विचारांना उत्तरंसुद्धा आहेत. एक गाव होतं. त्या गावात एक वृद्ध स्त्री राहत होती. ती खूप दुष्ट होती. त्या वृद्ध स्त्रीला एक मुलगा आणि एक सून होती. गरीब स्वभावाची सून, पण खूप साधी होती. एका गालावर मारल्यावर ती दुसरा गाल पुढे करणार अशी होती आणि मुलगाही आईच्या सर्व गोष्टी पाळणारा होता.
म्हातारीच्या मुलाला त्याच्या गावात काम मिळत नव्हते. गरिबी होती, पुरेशी जमीन नव्हती. जेवढी जमीन होती त्या जमिनीवर काम करून त्या वृद्ध महिलेचा मुलगा पुरेसे पैसे कमवू शकला नसता. आणि गावात काम न मिळाल्याने तो कामाच्या शोधात दुसऱ्या गावात जायचा. तिथे त्याला चांगली नोकरी मिळाली, पण तिथून त्याला रोज घरी यायला वेळ मिळत नसे. त्याला वर्षातून एकदाच आणि काही दिवसांची रजा मिळत असे. त्यामुळे तो दुसऱ्या शहरात जाऊन काम करत असे आणि तिकडेच राहत असे. त्याला बायकोचीही खूप काळजी वाटत होती. म्हणूनच त्या आजीचा मुलगा जेव्हा घरातून कामासाठी जायचा तेव्हा निघण्यापूर्वी तो नेहमी त्याच्या आईला सांगायचा, आई, माझ्या पत्नीची काळजी घे, कारण मी इथे रोज रोज येऊ शकत नाही. मग मुलाचं म्हणणं ऐकून आजी म्हणाली, हो बेटा, तू अजिबात काळजी करू नकोस, मी तुझ्या पत्नीची चांगली काळजी घेईन, तिला कोणताही त्रास होणार नाही. तू कोणतीही चिंता न करता दुसऱ्या गावात कामावर जाऊ शकतोस, तुझ्या पत्नीची काळजी करू नकोस. अशा रीतीने वृद्ध स्त्री आपल्या मुलाला खोटं सांत्वन देऊन आपल्या मुलावर बघा प्रत्यक्षपणे घरातून कामावर पाठवायची आणि मुलगा गेल्यानंतर ती आपल्या सुनेला खूप त्रास देत असे. आता अशातच वेळ हळूहळू जात होता. ती सून सासूचे टोमणे ऐकूनही गप्प राहायची. सासूने आपल्या सुनेला कितीही बोललं, कितीही छेडछाड केली तरी सुनेने सासूला कधीच उत्तर दिले नाही, कारण ती सून खूप संस्कारी होती आणि तिला तिच्या आईप्रमाणेच सासू आवडत होती. आता असाच हळूहळू वेळ निघून चालला होता. मग एके दिवशी वृद्ध महिलेचा मुलगा रजेवर आला. दोन दिवस तो घरीच राहिला, पण त्याच्या पत्नीने त्या वृद्ध महिलेची तक्रार केली नाही. मग रजा संपल्यावर आजीचा मुलगा पुन्हा कामाला जायला निघतो. तेव्हा जाण्यापूर्वी तो परत आजीला म्हणतो, आजी, माझ्या पत्नीची काळजी घे, ती तुझ्यावर खूप प्रेम करते. मग आपल्या मुलाचं म्हणणं ऐकून म्हातारी म्हणाली, ठीक आहे बेटा, काळजी करू नकोस, मी तुझ्या पत्नीची खूप काळजी घेते आणि नेहमीच घेत राहीन. ती माझी सूनच नाही, माझी मुलगीसुद्धा आहे. बघा, मुलगा घरातून निघून गेल्यावर आता परत जसे संस्कार त्याप्रमाणेच आता ती आपल्या सुनेचा जमेल तसा छळ करू लागते. ती स्वतः पाय पसरून बसते आणि तिला घरची आणि शेतीची सर्व कामे करायला लावते. तिला सकाळी लवकर उठवते, जेवण शिजवणे, भांडी धुणे, पाणी भरणे इत्यादी कामे करून घेते. त्यानंतर काही वेळा ती तिला लाकूड आणण्यासाठी जंगलात पाठवते किंवा तिला शेतीची कामे करायला पाठवते. ती तिला दिवसभर बैलासारखं काम करायला लावते. तिला विश्रांतीसाठी थोडा वेळही देत नाही. शिवाय ती तिला योग्य आहारही देत नाही. कधी ती शिळी भाकरी देते तर कधी शिळे अन्न. ती गरीब सून हे सर्व शांतपणे सहन करते, पण त्या बदल्यात सासूला कधीच उत्तर देत नाही. म्हातारी आई तिला जे करायला सांगते ते ती करायची. ती कधीच नाही म्हणत नव्हती. म्हातारीची सगळी कामं ती सांगितल्याबरोबर करत असे, पण तरीही वृद्ध महिलेला आपल्या सुनेची कीव येत नाही आणि तरीही ती तिच्या पतीला कधीच सांगत नसे. कधीच आपल्या सासूची तक्रार केली नाही. परंतु घरात संकटे यावीत, भांडण व्हावीत आणि दुसऱ्या गावी कामाला गेलेल्या नवऱ्यालाही काळजीने ग्रासावे असे तिला वाटत नव्हते. असेच दिवस निघून जातात आणि एके दिवशी सासूला कळते की तिची सून गरोदर आहे. त्यामुळे ती अस्वस्थ होते. तिला वाटते की माझा मुलगा एकटाच कमावतो, त्यावर अजून एक मूल आलं तर खायला एक तोंड असेल. वर मुलाच्या जन्मानंतर सून त्याला सांभाळण्यासाठी कोणतेही काम करणार नाही, सर्व कामं मलाच करावी लागतील. आपल्या सुनेबद्दल असा विचार करते. आपल्या घरी मुलगा किंवा मुलगी लवकर यावी अशी प्रत्येक सासूची इच्छा असते, पण या बाईचं असं आहे की आमच्या सुनेच्या एकही मूल हो होऊ द्यायचं नाही, कारण घरात मूल आलं तर सून मुलाचा विचार करण्यात व्यस्त होईल आणि घरची कामे करणार नाही असा तिचा विचार आहे. मग मला सर्व कामे करावी लागतील. आता जेव्हा या वृद्ध स्त्रीला समजले की तिची सून गरोदर आहे, तेव्हा ती वृद्ध स्त्री आपल्या सुनेला पूर्वीपेक्षा जास्त त्रास देऊ लागते. ती सून इतकी सुसंस्कृत होती की सासूने तिला जे काही काम करायला सांगितले ते ती मूकपणे करत होती.
अशातच काही महिने निघून जातात. मग नऊ महिने पूर्ण झाल्यावर सुनेच्या प्रसूतीची वेळ जवळ येते. तिच्या पोटात दुखू लागते. वेदनेने व्याकुळ झालेली सून तिच्या सासूला म्हणते, आई, माझ्या प्रसूतीची वेळ जवळ आलेली आहे असे वाटते, तुम्ही पटकन एखाद्या सुईनबाईला बोलवा. यावर सासू म्हणते की सुईनबाईची काहीच गरज नाही, मी तुला लिंबू देईन, हे लिंबू घे आणि दूर जंगलात जा आणि हे लिंबू खा, तुझी प्रसूती होईल. पण माझी एक गोष्ट नीट ऐक, जर तू मुलाला जन्म दिलास तरच त्याला घरी आण, आणि जर मुलगी नसेल, बघा प्रत्यक्षपणे काय सांगितलं, जर मुलगी असेल तर तिला घरी आणू नकोस. गरीब सून दुःखाने तिच्या सासूने दाखवलेल्या मार्गावर चालते आणि लिंबू घेऊन त्या जंगलात जाते. जंगलात पोहोचल्यावर ती लिंबू खाते आणि लिंबू खाल्ल्याबरोबर काही क्षणातच तिची प्रसूती होते आणि तिला मुलगी होते. सुनेने त्या कन्येचे खूप पापे घेतले, तिला दूध पाजले. लिंबू खाल्ल्याने कन्या जन्माला आल्याने सुनेने मुलीचं नाव निंबावती ठेवले. मग असे केल्यावर सून अशा झाडाचा शोध घेऊ लागली ज्यामध्ये पोकळी असेल. शोध घेत असताना तिला असं बघा प्रत्यक्षपणे झाडं सापडलं. मग तिने आपली मुलगी निंबावतीला त्या खोकरात बसवले आणि त्या झाडावर राहणाऱ्या पक्ष्यांना सांगितले, जर मी माझ्या मुलीला घरी नेले तर माझी सासू माझ्या मुलीला माझ्यासह मारेल, म्हणूनच मी माझ्या मुलीला निंबावतीला याच जागी तुमच्यावर विश्वास ठेवून जात आहे. अहो पशुपक्ष्यांनो, माझ्या मुलीची काळजी घ्या. हे सांगून सून घरी परतली. आता घरी परतताच सासूला समजले की तिला मुलगी झाली आहे, कारण मुलगा असता तर तिने घरी आणला असता, मुलगी असेल तर आणू नको असे तिने सांगितले होते. अशा प्रकारे सून तिच्या सासूला सांगते की आई, मुलगी झाली होती आणि म्हणूनच तिला मी सोबत आणले नाही. मग आपल्या सुनेचे बोलणं ऐकून आजी अचानक आवाज करू लागते आणि ओरडू लागते, माझ्या सुनेने आपल्या मुलाला खाल्लं आहे, माझी सून डायन झाली आहे. सुनेचा त्या वृद्ध स्त्रीकडून खूप छळ होत आहे, पण सून तिच्या सासूकडे दुर्लक्ष करते आणि मनात आनंदी राहते की देवाच्या कृपेने तिला मुलगी जिवंत आहे. आणि मग सून दररोज जनावरे चरण्याच्या बहाण्याने जंगलात जाते आणि आपल्या मुलीला दूध पाजते. असेच काही दिवस निघून जातात. दुसरीकडे निंबावती त्या झाडाच्या पोकळीत हळूहळू मोठी होते. अशातच एक वर्ष निघून जातं आणि म्हातारीचा मुलगा रजा घेऊन घरी परततो आणि घरात प्रवेश करताच म्हातारी आपल्या मुल मुलाला म्हणाली, काय सांगू बेटा, तुझी बायको ही माणूस नसून डायन आहे, ही जिवंत माणसांना खाऊन टाकणारी आहे. तुला मुलगी झाली पण तुझ्या बायकोने तुझ्या मुलीला खाल्ले.
त्या मुलाला आपल्या आईच्या स्वभावाची चांगली जाणीव होती. आईचं नक्कीच काहीतरी कारस्थान आहे हे त्याला समजले आणि मग त्याने आपल्या बायकोला त्या मुलीच्याबद्दल काहीच विचारलं नाही. आणि दुसरीकडे सूनसुद्धा आपल्या पतीला सासूच्या वागणुकीबद्दल काहीही सांगितलं नाही. घरात कोणत्याही बघा प्रकारे भांडण तिला नको होते. आता काही दिवस घरी राहिल्यानंतर म्हातारीचा मुलगा कामासाठी दुसऱ्या गावी जातो आणि इकडे सून पुन्हा गरोदर राहते. आणि जेव्हा म्हातारीला ही गोष्ट समजते तेव्हा ती आणखी चिडते. तिच्या सुनेसोबत पूर्वीपेक्षाही कठोरपणे वागू लागते. दुसऱ्यांदा जेव्हा नऊ महिने पूर्ण होतात आणि सुनेला प्रसूतीचा त्रास सुरू होतो तेव्हा तिने सासूबाईला पूर्वीप्रमाणे सुईणीला बोलावण्यास सांगितले. पण यावेळी म्हातारीबाई सुईणीला न बोलवता मूठभर जिरे देते आणि आपल्या सुनेला म्हणते, हे जिरे घे आणि त्या रानात जा आणि जिरे खा, तुझी प्रसूती होईल. पण एक गोष्ट लक्षात ठेव, जर मु तुला मुलगा असेल तरच तो घरी आण आणि मुलगी असेल तर तिथेच फेकून दे. तिच्या सासूच्या सांगण्यावरून सून एका निर्जन जंगलात जाते आणि तिथे गेल्यावर जिरं खाते. त्यामुळे काही वेळातच तिची प्रसूती होते आणि एका सुंदर मुलीला जन्म देते. मुलगी जन्माला येताच सून तिच्या बघा मुलीचं खूप पापे घेते आणि तिला दूध पाजते. त्या मुलीचं नाव बघा, त्या मुलीचा जन्म जिरं खाऊन झाला म्हणून तिने आपल्या मुलीचं नाव जिरावती ठेवलं. आणि मग ती त्याच झाडाच्या पोकळीत जाते जिथे तिने पहिली मुलगी ठेवली होती आणि तिची दुसरी मुलगी देखील तिथेच ठेवते आणि पक्ष्यांना तिची काळजी घेण्यास सांगून घरी परतते. दुसरीकडे आपल्या सुनेच्या घरी पोहोचताच ती वृद्ध महिला पूर्वीपेक्षाही जोरात ओरडली आणि गावकऱ्यांना सांगायला गेली की यावेळीही तिच्या सुनेने आपल्या मुलीला खाल्लेलं आहे. ती एक डायन आहे. पण यावेळीही सून बघा सासूच्या ओरडण्याकडे दुर्लक्ष करते आणि म्हातारी काय म्हणते याकडे गावकरीही लक्ष देत नाही. आता काही दिवसांनी आणखीन एक वर्ष संपते. त्यानंतर त्यांचा मुलगा घरी परतला. तर मुलगा घरी येताच ती म्हातारी पूर्वीप्रमाणेच आपल्या सुनेबद्दल मुलाला म्हणते की बेटा, यावेळी तुझ्या बायकोने मुलीला जन्म दिलेला आहे. म्हातारी स्त्रीचे असे ऐकून तिचा मुलगा गप्प राहतो आणि आपल्या आईला काही बोलत नाही आणि दुसरीकडे तो आपल्या पत्नीलाही काही विचारत नाही. त्यानंतर काही दिवस घरी राहिल्यानंतर पुन्हा कामावर गेल्यावर सून तिसऱ्यांदा गरोदर राहते.
यावेळीही पूर्वीप्रमाणेच घडते. यावेळी म्हातारीबाई तिच्या सुनेला एक आंबा देते आणि तो आंबा घेऊन त्याच जंगलात जाऊन खाते आणि आंबा खाल्ल्याबरोबर तिला मुलगीच होते आणि तिला दूध पाजल्यानंतर तिचे नाव आंबावती ठेवते. नंतर तिला त्याच झाडाच्या पोकळीत ठेवते आणि पक्ष्यांना तिची काळजी घेण्यास सांगते. आता म्हातारी गावात घरोघरी जाऊन तिच्या सुनेबद्दल सांगत असते, पण सून सासूच्या एका शब्दाचीही दखल घेत नाही. बघा, प्रत्यक्षपणे म्हातारी ज्याप्रमाणे आवाज करते त्यामुळे लोकांनाही वाटू लागते की तिची सून खरं तर मुलांना खाणारी आहे. त्यामुळे भीतीपोटी लोक आपल्या मुलांना घरात कोंडून ठेवतात. आता हळूहळू ही बातमी सगळीकडे पसरली आणि म्हातारीचा मुलगा ज्या गावात काम करत होता तिथेही ती बातमी ऐकायला मिळाली. हे ऐकून म्हातारीचा मुलगा खूप अस्वस्थ होतो आणि लगेच मालकाची परवानगी घेऊन गावी परततो. दुसरीकडे म्हातारीचा मुलगा गावात येताच त्या राज्याच्या राजाच्या कानावर बातमी पोहोचते की वृद्ध महिलेची सून एक डायन आहे. मग राजा एक शिपाई पाठवतो आणि त्या वृद्ध महिलेला दरबारात बोलावून प्रकरणाची चौकशी करायला सांगतो. तेव्हा ती म्हातारी मिरची मसाला लावून राजाला सांगते, माझी सून डायन आहे. तुम्हाला काय सांगू, ती एक डायन आहे जी मुलांना खाऊन टाकते. त्याने माझ्या तीन नातवंडांना जिवंत खाऊन टाकले. मग म्हातारी बाई जे बोलली ते ऐकून राजाला राग आला आणि त्यांनी शिपायांना हुकूम दिला की चौकात एक सुळी उभी करा आणि म्हातारीची सून जिथे असेल तिथून तिला आणून ताबडतोब सुळावर चढवा. अशा प्रकारे राजाचे सैनिक त्वरित आदेशाचे पालन करतात. ते ताबडतोब एक सुळी बनवतात आणि वृद्ध महिलेच्या सुनेला आणतात. तेव्हा राजा सुनेला विचारतो, तुझी सासू खरं बोलते आहे का? तू तुझ्या तीन मुली जिवंत खाल्ल्या आहेत. पण राजाचे म्हणणे ऐकून सून शांतपणे उभी राहते. मग सुनेला शांतपणे पाहिल्यानंतर राजाला खात्री पटते की म्हातारीने सांगितल्याप्रमाणे या सुनेने आपल्या मुलींना खरोखरच खाल्लेले आहे. आणि मग राजा ताबडतोब आपल्या सैनिकांना त्या सुनेला सुळीवर चढवण्याचा आदेश देतो. सर्व लोक चौकात जमतात. राजा, प्रधान आणि इतर लोकही इथे जमतात. इथे सुनेला सुळावर चढवण्याची तयारी सुरू आहे, तर दुसरीकडे तिचा नवराही घरी पोहोचतो आणि तो घरी जातो आणि पाहतो की आई आणि पत्नी घरी नाहीत.
घराला कुलूप आहे, त्यामुळे तो अधिक चिंतित होतो आणि मग शेजाऱ्यांकडून चौकशी करतो. तर शेजारी सांगतात की तुझ्या आईला आणि सुनेला राजाने दरबारात बोलावले आहे. तेव्हा म्हातारीचा मुलगा घाबरतो आणि राजाच्या दरबारात धावतो. तेथे जाऊन त्याला कळते की त्याच्या पत्नीला सुळीवर चढवण्यासाठी नेण्यात आले आहे. मग त्या वृद्ध महिलेचा मुलगा वेगाने धावत त्या चौकात पोहोचतो. मग चौकात पोहोचताच त्याने पाहिलं की राजा आणि सर्व प्रजा चौकात जमले आहेत आणि काही क्षणातच त्याच्या पत्नीला सुळावर चढवले जाणार आहे. तेव्हा म्हातारीचा मुलगा ताबडतोब राजासमोर उभा राहतो आणि हात जोडून विनवणी करतो, महाराज, कृपया दया करा आणि काही काळ माझ्या पत्नीला सुळीवर चढवणे थांबवा. मला एकदा माझ्या आईला आणि बायकोला खरं काय ते विचारू द्या. जर माझी पत्नी गुन्हेगार असेल तर मी स्वतः तुम्हाला सांगेन की तुम्ही तिला सुळावर चढवा. अशा प्रकारे राजाला थोडी दया येते आणि राजा काही काळ आपल्या सैनिकांना थांबवण्यास सांगतो. मग त्या वृद्ध स्त्रीचा मुलगा त्याच्या आईला विचारतो, आई, देवासाठी खरं सांग. तर वृद्ध स्त्री तिच्या मुलाशी खोटं बोलते आणि त्याला म्हणते, हो, तुझी बायको डायन आहे. तुझ्या बायकोने तुझ्या तिन्ही मुलींना खाल्लेलं आहे. पण त्या वृद्ध स्त्रीचा मुलगा आईवर विश्वास ठेवत नाही, कारण त्याला माहीत होतं की त्याची बायको खूप चांगली आहे, सुसंस्कृत आहे, ती कधी खोटं बोलत नाही हे त्याला माहीत होतं. ती आईची सेवा खूप करते, आपल्या मुलांना पाहण्यासाठी ती रात्रंदिवस तळमळत असते. मग अशी आई आपल्या मुलांना खाऊन डायन कशी होईल? मग असा विचार करून म्हातारीचा मुलगा आपल्या पत्नीला शपथ देतो आणि विचारतो, मला खरं सांग, माझ्याशी खोटं बोलू नकोस. अशा प्रकारे वृद्ध स्त्रीच्या मुलाची पत्नी आपल्या पतीला सुरुवातीपासून शेवटपर्यंत सर्व काही सांगते, पण त्यांचं म्हणणं सत्य मानायला कोणी तयार नाही. तर ती म्हणते, सत्य काय आहे ते तुम्ही स्वतःच्या डोळ्यांनी पहा. आणि ती आपल्या मुलींना प्रेमाने हाक मारते, निंबावती माझी प्रिय कन्या, संकटात माझे रक्षण कर. जिरावती माझी कन्या, संकटात माझे रक्षण कर. आणि माझ्या कन्या अंबावती, संकटात माझे रक्षण कर. बघा, प्रत्यक्षपणे आपल्या तिन्ही मुलींना आईचा आवाज येताच तिच्या तिन्ही मुली जंगलातून धावत येतात आणि आईला घट्ट मिठी मारतात. त्यानंतर त्या तिन्ही मुली पाहिल्यानंतर त्या वृद्ध महिलेच्या मुलाला सत्य कळते. दुसरीकडे राजालाही कळते आणि सर्व प्रजेलाही सत्य कळते. तेव्हा राजा खूपच संतापतो आणि म्हातारीला विचारतो, आता सत्य काय आहे ते सांग. राजाचा राग पाहून वृद्ध स्त्री थरथर कापते. ती राजाला सत्य सांगते आणि नंतर सत्य कळ कळाल्यावर राजा त्या वृद्ध स्त्रीला सुळावर चढवून सुनेला सोडण्याचा आदेश देतो. आणि दुसरीकडे सुनेचे संस्कार पाहून राजाला खूप आनंद होतो. राजा त्या सुनेला आणि त्या म्हातारीचा मुलगा म्हणतो, आज नंतर तुला दुसऱ्या गावात जाण्याची गरज नाही. मी तुला या गावात काम देईन. तू आपल्याच गावात तुझ्या पत्नीसह सुखाने राहा. तेव्हा म्हातारीचा मुलगा हात जोडून राजाला म्हणतो, महाराज, तुमची खूप कृपा झाली. आणि त्यानंतर वृद्ध महिलेचा मुलगा पत्नी आणि तीन मुलींसह घरी येतो. ती सून लक्ष्मीची खूप मोठी उपासक आहे बघा. आणि मग पती आणि तिच्या तीन मुलींसह घरी आल्यावर ती लक्ष्मीचे स्मरण करून देवासमोर हात जोडून बघा प्रत्यक्षपणे नमस्कार करत होती, मागणी करत होती. कारण प्रत्यक्षपणे ज्या वेळेला सासरच्या घरी येण्यापूर्वी हे घर समृद्ध होतं, पण या घरात तू प्रवेश करताच या घरात गरिबी आली. शेवटी यामागचं कारण काय होतं? सासरच्या घरी ज्यावेळी जाते तेव्हा त्या तीन गोष्टी सोबत घेऊन तिच्या सासरच्या घरी जाते, त्यामुळे घरात गरिबी येते. बघा प्रत्यक्षपणे कसा भाग दिलेला आहे. कुणाच्याही अंतःकरणाला लागेल धक्का. ऐसी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका. प्रत्यक्ष भाग कसा दिलेला आहे. परंतु आपल्या घरामध्ये कटकटी होत असतात, समजून घेतलं पाहिजे, बरोबर की नाही? म्हणून प्रत्यक्ष भाग दिलेला आहे. ठेसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. जय जय रघुवीर समर्थ.